अवधानाची व्याख्या. अवधान म्हणजे वस्तूचे निश्चित स्वरूपाचे ज्ञान होण्यासाठी उपयुक्त असे प्राथमिक समायोजन होय. मानसिक शक्तीची ती केंद्रित अवस्था आहे. अवधान ही तत्परतेची किंवा सज्जतेची अवस्था होय. मनाच्या एकाग्र अवस्थेस अवधान म्हणता येईल. नॉर्मन मनची व्याख्या. आपण ज्या मानसिक प्रक्रियेद्वारे निवडक अथवा वेचक उद्दीपक किंवा उद्दीपक समूहाला बोधावस्थेच्या केंद्रस्थानी आणतो. अवधान. 3. गिलफर्डची व्याख्या. व्यक्ती कशाचे निरीक्षण करणार आहे याची निवड करणाऱ्या प्रक्रियेला अवधान म्हणावे. व्यक्तीच्या कारक समायोजनावरून व्यक्ती कोणत्या गोष्टीकडे अवधान देत आहे याचे अनुमान करता येईल. परंतु मानवाच्या बाबतीत ते खरेच असेल असे नव्हे. वर्गात शिक्षकाच्या शिकवण्याकडे व फळचावर लिहिलेल्या मजकुराकडे सतत पाहणारा विद्यार्थी वरकरणी लक्ष देतो आहे असे वाटले तरी मध्येच शिक्षकाने विचारलेल्या प्रश्नाने तो गोंधळून जातो, हे लक्षात येताच त्या विद्यार्थ्यांचे लक्ष भलत्याच गोष्टीकडे होते हे सहज कळते. 1.2.2. अवधान स्वरूप व लक्षणे. 01. अवधान निवडीची सिलेक्शन एक हेतुगर्भ क्रिया. अवधान ही निवडपूर्ण क्रिया आहे. ज्ञानेंद्रियावर आघात करणाऱ्या अनेक गोष्टींपैकी एखाद्या गोष्टीवर अवधान केंद्रित होते व अन्य गोष्टींवर सापेक्षतः दुर्लक्ष होते. या सर्व गोष्टी अवधानाच्या सीमेवर असतात. निवडक गोष्टीकडे किंवा उद्दीपकाकडेच त्याचे लक्ष असते. 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत भाग घेणाऱ्या खेळाडूचे लक्ष फक्त आवाजाच्या संकेताकडे असते. त्याच्या शेजारी असणाऱ्या स्पर्धकाकडे, त्याच्या कपड्याच्या रंगाकडे किंवा क्रीडांगणाभोवतालच्या प्रेक्षकांकडे अजिबात नसते. 02. अवधानातील संवेदनेंद्रियांचे समायोजन. अवधान प्रक्रियेत संवेदनेंद्रियांचे समायोजन होते. एखाद्या चौकात उभा असलेला स्कूटरस्वार हिरवा दिवा दिसताच गाडी सुरू करतो. आवाजाचा संकेत स्पष्ट व नीटपणे ऐकू यावा म्हणून 100 मीटर धावण्याच्या शर्यतीतील स्पर्धक तत्पर असतो व त्यासाठी त्याला संवेदनाचे समायोजन करावे लागते. 03. अवधानातील आसनिक समायोजन. अवधान प्रक्रियेत आसनिक समायोजन घडत असते. मांजरबिळाच्या तोंडाशी विशिष्ट आसनवृत्ती पोझू धारण करून उंदीर बाहेर येण्याची वेळ पाहत असते. विशिष्ट योगासन करणाऱ्या व्यक्तीला चित्ताची एकाग्रता निर्माण करण्यासाठी शारीरिक अवयवांचे आसनिक समायोजन करावे लागते. शेजारच्या खोलीमध्ये भांडी आदळल्याचा आवाज येताच दाराच्या फटीतून डोळ्यांनी पाहता यावे म्हणून अनेक प्रकारे संपूर्ण शरीराचे वैशिष्ट्यपूर्ण समायोजन आवश्यक ठरते. 04. स्नायवी ताण. अवधान प्रक्रियेत स्नायविक ताण व त्यामुळे स्नायू समायोजन होते. शेजारची स्त्री डोळ्यांच्या स्नायूंवर ताण देऊन दाराच्या फटीतून पलीकडे घडणारी घटना पाहते. चित्रपटगृहाच्या शेजारीच राहणारा विद्यार्थी डोळे, कान आदी अवयवांना स्नायविक ताण व जोर देऊन अभ्यासावर लक्ष केंद्रित करीत असतो. स्नायूतील ताण कधी प्रत्यक्ष दिसतात तर कधी लक्षात न येण्याइतपत अत्यंत सूक्ष्म असतात. स्नायवी ताणांमुळे लक्ष देण्याची क्रिया होत असली तरी अधिक ताणामुळे थकवा येऊ शकतो. ताण कमी होताच व्यक्तीला आराम मिळतो. 05. आंतरेंद्रियाच्या कार्यातील बदल. अवधान प्रक्रियेत आंतरेंद्रियांच्या कार्यातील बदल हे स्पष्टपणे दिसून येत नसले तरी बदल होत असतात.
अत्यंत तन्मयतेने शास्त्रीय संगीताच्या मैफलीत रस घेणाऱ्या एखाद्या प्रेक्षकाची श्वसनक्रिया मंदगतीने चालू असते, तर कधीकधी भयानक प्रसंग पाहताना श्वासदेखील रोखला जातो. हा प्रसंग संपल्यावर सुटकेचा दीर्घ निश्वासही तो टाकतो. 06. मध्यवर्ती नससंस्थेच्या क्रिया. अवधानाच्या प्रक्रियेत मेंदूचा कार्यभाग विचारात घेणे महत्त्वाचे आहे. एकाग्रचित्त व्यक्तीच्या संदर्भात मेंदूच्या विद्युतस्पर्शस्पंद आलेखात EEG नालमय उद्दीपन यंत्रणा मेंदूलहरी सपाट झालेल्या दिसतात. निवडक व वेचक वस्तूवर लक्ष केंद्रित करताना मेंदूतील रेटिक्युलर फॉर्मेशन हा भाग सक्रिय असतो. म्हणूनच अवधान प्रक्रिया प्रामुख्याने मानसिक स्वरूपाची असली तरी ती शारीरिकही आहे असे म्हणतात. 07. अवधानातील मनाची क्रियाशीलता. अवधानात मन क्रियाशील असते. अवधान ही निष्क्रिय घटना नाही. अवधानात एखाद्या उद्दीपक वस्तूवर लक्ष केंद्रित करताना ती वस्तू जाणीवपूर्वक अवधानाच्या केंद्रस्थानी आणली जाते. 08. अवधान एक बोधात्मक प्रक्रिया. अवधान ही बोधात्मक क्रिया संवेदन व अन्य उच्च मनोव्यापाराचा पाया आहे हे आपण जाणतोच. शिकण्याच्या प्रक्रियेत अवधानास अनन्य महत्त्व आहे. 09. अवधान ही समायोजनात्मक प्रक्रिया. अवधान ही एक समायोजनात्मक प्रक्रिया आहे. व्यक्ती अवतीभवतीच्या परिसराशी मिळतेजुळते घेऊन समायोजनात्मक प्रतिक्रिया देत असते व यावेळी अवधान केंद्रित करणे आवश्यक असते. अवधानामुळे परिस्थितीचे ज्ञान होण्यास मदत होते. उदाहरणार्थ, उंच आकाशात टोलविलेला क्रिकेटचा चेंडू पकडण्यासाठी खेळाडू हरप्रकारे समायोजन करतो व अत्यंत एकाग्रता ठेवून तो हाताच्या बोटात पकडण्याचा प्रयत्न करतो. अवधान. 10. अस्थिरता. अवधान एक चंचल गतिशील क्रिया आहे. एखाद्या विशिष्ट वस्तूवर दीर्घकाळ अवधान केंद्रित करू शकत नाही. त्यात सतत स्थित्यंतरे होतात. उदाहरणार्थ, एखादी आवडती कादंबरी वाचताना आपले लक्ष सतत प्रत्येक वाक्यागणिक, प्रसंगागणिक पुढे सरकत असते. ते एकाच शब्दावर स्थिर नसते. अस्थिरता अवधानाचा विशेष आहे. 11. मानसिक तत्परता. अवधान प्रक्रियेत मानसिक तत्परतेला, सज्जतेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. व्यक्तीचे मन ज्या वस्तूकडे असते त्यात व्यक्तीची मनाची तयारी, सज्जता केंद्रित झालेली असल्यामुळेच त्याचे स्पष्ट ज्ञान व्यक्तीला होऊ शकते. उदाहरणार्थ, विद्यार्थी अभ्यास करणारच आहे ही मानसिक तयारी व सज्जता दर्शवितो तेव्हाच त्याचा अभ्यास चांगला होतो. 12. वेदनिक सामग्री वगळण्याची क्रिया, छाननी, फिल्टरिंग ऑफ सेन्सरी इन्फॉर्मेशन. आपल्याला प्राप्त होणाऱ्या वेदनांच्या विविध वस्तू, सामग्रीची छाननी करणे, त्यातील काही वगळणे ही अवधानातील मूलभूत स्वरूपाची महत्त्वाची प्रक्रिया आहे. आपल्याला वेदनेंद्रियांकडून मिळणाऱ्या सर्वच संस्कारांना आपण स्वीकारत नाही. त्यातील असंबंधित संस्कार गाळून, बाजूला सारून संबंधित वेदन, संस्कारांचे ग्रहण केले जाते. हे अवधानामुळेच शक्य होते. उदाहरणार्थ, कोणत्याही चौकशी विभागाकडे जर एकाच वेळी अनेकांनी अनेक प्रश्न विचारून माहिती विचारली तर त्या चौकशी अधिकाऱ्यास कोणालाच समाधानकारक उत्तर देता येणार नाही. कारण एकाच वेळी तो अनेकांकडे अवधान, लक्ष कसे देऊ शकेल? उलट तो गोंधळात पडेल. एकेकाने प्रश्न विचारल्यास त्याला उत्तर देणे सोयीचे होईल. याचा अर्थ अवधानातील निवड जेवढी महत्त्वाची आहे त्याच प्रमाणात वगळण्याची, छाननीची, वेदनासामग्री बाजूला करण्याची प्रक्रिया तेवढीच महत्त्वाची आहे.
1.2.3. अवधान आकर्षित करणारे घटक, नियामके, निर्धारके. अवधान आकर्षित होताना वस्तूतील काही गुणधर्मांमुळे व व्यक्तीच्या काही वैशिष्ट्यांमुळे अवधान त्याकडे खेचले जाते. उद्दीपक परिस्थितीतील गुण वैशिष्ट्यांमुळे अवधान खेचले जाते व वस्तुनिष्ठ बाह्य घटक व व्यक्तीच्या आंतरिक परिस्थितीमुळे अवधान खेचले जाते, ते व्यक्तिनिष्ठ आंतरिक घटक होत. क. अवधान आकर्षित करणारे बाह्य घटक वस्तुनिष्ठ. 1. उद्दीपकाची तीव्रता. उद्दीपक जेवढा तीव्र असेल तेवढचा सुलभतेने त्या उद्दीपकाकडे मनुष्याचे लक्ष वेधले जाते. व्यक्तीची इच्छा असो वा नसो, उद्दीपकाच्या प्रभावी तीव्रतेमुळे त्या तीव्र गुणधर्म असणाऱ्या उद्दीपकाकडे त्या व्यक्तीचे लक्ष विनासायास खेचले जाते. हे एक प्रकारे अनैच्छिक अवधान असून. आकृती क्र. 1.1. बेडौल आकार व प्रमाणबद्धता. विकासाच्या दृष्टीने अवधानाचे ते प्राथमिक स्वरूप आहे असे म्हणता येईल. बाह्य घटकांच्या संदर्भात हे वाक्य सर्वांनाच लागू होऊ शकेल. काही वर्षांपूर्वी मुंबई लोकलमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटाच्या आवाजाची तीव्रता एवढी प्रचंड होती की लोकलमधील प्रवासी व सभोवतालचा आसमंत हादरून गेला. क्षणार्धात लोक अवाक व थंड झाले, भयभीत झाले, वेदरून गेले. एखाद्या भव्य दुकानातील प्रचंड तीव्र प्रकाशयोजना करण्यात हाच हेतू साध्य होतो. 2. उद्दीपकाचा आकार प्रमाणबद्धता. उद्दीपकाचे आकार चटकन लक्ष वेधून घेतात. शहरातील चित्रपटगृहावर त्या चित्रपटातील एक आकर्षक दृश्य प्रचंड मोठ्या आकारात प्रदर्शित करण्यात येते. त्यामागचा हेतू हाच असतो की प्रेक्षकांचे लक्ष चटकन वेधले जावे. तसेच एखाद्या सुडौल शरीरबांधा दिसताच त्या व्यक्तीकडे नजर खेचली जाते. एवढेच नव्हे तर प्रचंड आकाराचा किंगकॉंग, महाभारतातील भीमपुत्र घटोत्कच यांचे वर्णन किंवा चित्र लक्ष वेधून घेतातच. 3. उद्दीपकाचे स्वरूप व एकाकीपणा. वस्तूचे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध व वर्ण आदी ज्ञान आपल्याला पंचज्ञानेंद्रियांनी होत असले तरी त्यात डोळे व कान यांनी होणारे ज्ञान प्रमुख आहे. म्हणूनच डोळे व कान यांना उद्दीपित करणाऱ्या वस्तूकडे इतर अवयवांच्या तुलनेने चटकन लक्ष दिले जाते. सुमधुर संगीत, मग ते पॉप संगीत असेल, शास्त्रीय गायन असेल, डोळ्यांना जाणवणारा गुलाबाचा मोहक रंग त्याच्या वास्तवापेक्षा आपले जास्त लक्ष वेधून घेतो. यापूर्वी रामायण महाभारत ही दूरदर्शन मालिका सुरू असताना रविवारी 9 ते 10 या सकाळच्या कामाच्या वेळातही रस्ते निर्मनुष्य होताना दिसत असत. उद्दीपकाच्या एकाकीपणामुळे त्याकडे चटकन लक्ष वेधले जाते. उदाहरणार्थ, संपूर्ण वर्गात एकटाच विद्यार्थी शेवटच्या बाकावर बसला असेल तर तो लक्ष वेधून घेतो. 4. उद्दीपकाची पुनरावृत्ती. बरेचदा एखाद्या गोष्टीकडे व्यक्तीचे लक्ष जात नाही, पण तीच गोष्ट सातत्याने पुन्हा पुन्हा नजरेसमोर आली वा कानावर आदळली तर मग त्याकडे लक्ष दिलेच जाते. एखादा प्रेमवीर रस्त्यावरील एखाद्या घराच्या खिडकीभोवती 10-15 वेळा शीळ घालीत मोटरसायकलची चक्कर मारू लागल्यास त्याच्याकडे लक्ष जातेच. वर्गातील गोंधळ व गोंगाट थांबविण्यासाठी शिक्षकाला डस्टर टेबलावर सातत्याने आपटणे आवश्यकच ठरते. दूरदर्शनवरील निर्माची किंवा गोकुळची जाहिरात हेही याचेच द्योतक आहे. रामायण मालिकेतील झोपलेल्या कुंभकर्णाला जागे करण्यासाठी केलेल्या अविरत प्रयत्नांची पराकाष्ठा हे दर्शविते.
5. उद्दीपकाचे नाविन्य. नाविन्याची आवड सर्वांनाच असते. त्यामुळेच काही नवीन, विशेष वैशिष्ट्यपूर्ण, काही अंशाने वैचित्र्यपूर्ण असे काही दिसले वा ऐकले की त्याकडे लक्ष वेधले जाते. नाविन्यामुळे सर्वसामान्य परिस्थितीशी विरोध साधण्यात आलेला असतो व त्यामुळेच वस्तूच्या आकर्षकतेतही भर पडते. कपड्याच्या संदर्भातील फॅशन्सचा प्रचार, प्रसार व सतत बदल यामागे नाविन्याची हौस भागविणे हाच हेतू असतो. जाहिरातीमध्ये याच घटकाचा प्रभावी व कौशल्याने वापर करण्यात येतो. 6. उद्दीपकांतील गतिमानता व बदल. गतीमुळे वस्तू, घटनांमध्ये आकर्षण निर्माण होते. खेळण्याच्या दुकानावरून जाणारा बालक त्या दुकानातील डोळे फिरवणारी, नाचणारी व गाणे म्हणणारी बाहुली पाहताच इतर सर्व खेळण्यांपेक्षा त्याकडे चटकन आकर्षित होतो. मिळणार नाही हे माहीत असूनही आईकडे हट करतो व आईही मुलीची समजूत काढते. रात्रीच्या वेळी गच्चीवर बसून आकाशाकडे पाहताना निखळणारी उल्का आपले चटकन लक्ष वेधून घेते. शांत नीरव रात्री घुबडाचे ओरडणे म्हणून आकर्षकच ठरते. दिवे मालविलेल्या रंगमंदिरातील आर्त किंकाळी काळजाचे पाणी पाणी करते. 7. उद्दीपकातील विरोध. उद्दीपकाच्या तीव्रतेच्या जोडीला विरोधाची साथ मिळाली की अवधानाच्या आकर्षणाचे मूल्य कितीतरी पटींनी वाढते. 8 फुटांहून उंच गृहस्थाच्या शेजारी बुटका मनुष्य आपले लक्ष वेधतो हे पुढील आकृतीवरून लक्षात येईल. 8. उद्दीपक परिस्थितीचे स्वरूप. सध्याच्या जाहिरातीच्या युगात एकंदर उद्दीपक परिस्थितीला विशेष महत्त्व आहे. उद्दीपक परिस्थितीवरच जाहिरातीचे अवधानमूल्य अवलंबून आहे. जाहिरात प्रभावी व परिणामकारक करण्यासाठी चित्रे व विविध रंगयोजना, संगीत, गाणे इत्यादींचा वापर दूरदर्शन, दूरचित्रवाणी, वर्तमानपत्रे, मासिके, साप्ताहिके सर्रास करतात. दूरदर्शनवरील प्रेस्टिज कुकरची जाहिरात, गोकुळ आईस्क्रीमची जाहिरात, बजाज स्कूटरची जाहिरात, कोलगेट टूथपेस्टची जाहिरात, सईद जाफरी यांनी प्रुडंट पेस्टची सांगितलेली वैशिष्ट्ये, सुप्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी व प्रसिद्ध अभिनेता धर्मेंद्रने खेतान पंख्याची केलेली जाहिरात ही सर्व याची उदाहरणे आहेत. "Boost is the secret of my energy" म्हणणाऱ्या कपिलदेवमुळे कित्येक नवोदित खेळाडूंना बूस्टचे आकर्षण वाटले तर नवल ते काय? प्रसिद्ध, प्रभावी, प्रतिष्ठित व्यक्तीच्या उल्लेखानेही जाहिरातीचे प्रभावीपण वाढविता येते. ख. अवधान आकर्षित करणारे आंतरिक व्यक्तिनिष्ठ घटक. 1. अभिरुची व मूल्ये. स्वतःच्या आवडीनिवडीत अभिरुची व मूल्यानुसार कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यावयाचे व कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे याबाबत व्यक्ती निर्णय घेत असते. आपण आपल्या अभिरुची व आवडीनुसार ठराविक गोष्टीकडे लक्ष देत असतो. समजा एक वनस्पती शास्त्रज्ञ, एक शेतकरी व एक निसर्ग चित्रकार असे तिघे एका टेकडीवर बसून सभोवताली पाहत आहेत. त्यांच्या अभिरुचीनुसार ते त्यासंबंधित निरनिराळ्या वैशिष्ट्यांना पाहतील. चित्रकाराचे लक्ष निसर्गसौंदर्याकडे जाऊन अस्ताला जाणाऱ्या सूर्याच्या लालभडक किरणामध्ये त्याला वेगळेपण जाणवेल. वनस्पतिशास्त्रज्ञास समोर असलेल्या वनस्पतीची वैशिष्ट्ये आढळतील तर शेतकरी जमिनीची जात कोणती हे पाहील. व्यक्तीच्या अभिरुची असणारा या सापेक्षतः टिकाऊ व स्थायी प्रवृत्ती असल्यामुळे गणितात वा संगीतात अभिरुची असणारा विद्यार्थी वर्गात गणिताच्या तासाकडे वा संगीताच्या तासाकडे बारकाईने लक्ष देईल.
पण आवड नसल्याने हाच विद्यार्थी भूगोलाच्या तासाला लक्ष देणार नाही. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात मूल्यांना महत्त्वाचे स्थान असते. लोकशाहीची मूल्ये जपणाऱ्या मनुष्याला हुकुमशाही प्रवृत्तीच्या राजकारणात रस असू शकत नाही. अनेकदा पैशाचे मूल्य त्याच्या जीवनात महत्त्वाचे आहे, तो शिक्षणाला दुय्यम महत्त्व देतो. 2. मानसिक तत्परता. कोणत्याही विशिष्ट क्षणी वा वेळी मनुष्याचा कल ज्या गोष्टीकडे असतो त्याकडे त्याचे आपोआप लक्ष जाते. ध्यानस्थ वाटणारा बगळा जलाशयाच्या काठी माशाची शिकार शोधत असतो. जीवन सुसंस्कारित व्हावे म्हणून अभ्यासक चिंतनात मग्न होतो, ते त्याच्या मानसिक तत्परतेचे द्योतक आहे. 3. प्रेरणा व गरजा. ज्या ज्या वेळी ज्या ज्या प्रेरणा व गरजा जागृत होतात त्यांना अनुसरून संबंधित समर्पक गोष्टीकडे एखाद्या व्यक्तीचे अवधान आकर्षित होते. भूक लागली म्हणजे भुकेची प्रेरणा तृप्त करणाऱ्या गोष्टीकडे लक्ष जाईल. प्रेरणा तृप्त झाल्यावर तिचे महत्त्व काहीसे कमी होते. अभ्यासाला बसल्यानंतर क्रमांक 1ची पुस्तिका सापडत नसते व ती अभ्यासासाठी आवश्यक आहे ही गरज निर्माण होताच ती पुस्तिका सापडेपर्यंत विद्यार्थ्यांची अवधानाची क्रिया सुरू राहते. हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी पोस्टमनची उत्कंठतेने वाटच पाहतो, कारण मनी ऑर्डर येणार असते ना. प्रत्येक व्यक्तीच्या काही तात्कालिक इच्छा असतात. नवीन चित्रपट पाहणे हे याचेच उदाहरण आहे. हे सर्व अवधान प्रक्रियेतील तात्कालिक अस्थायी स्वरूपाचे प्रासंगिक घटक आहेत. 4. भावना. भावनिक अवस्थेचा मनुष्याच्या अवधानावर बराच प्रभाव पडतो. आईला आपल्या मुलाचे दोष सहसा दिसत नाहीत, पण शेजारच्या मुलाचे दोष चटकन दिसतात. ज्या व्यक्तीबद्दल आपले मन कलुषित असते तिचे गुणही दोषासारखे दिसतात. परीक्षा जवळ आल्यानंतर जर एखाद्या मित्राने महत्त्वाचे प्रश्न सांगितले तर ते प्रश्न आपण चांगले तयार करतो. त्यातील सत्यासत्यता पडताळतानाही हे सहजपणे आपल्या लक्षात येईल. 5. सवयी. प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात काही सवयी आत्मसात करीत असतो. त्या संपादित स्थायी स्वरूपाच्या सवयीनुसार त्या संबंधित गोष्टीकडे त्याचे स्वाभाविकपणे लक्ष खेचले जाते. सवयीमुळे मनुष्याची जडणघडण होत असते. स्वभाव बनत असतो. वाचनालयात जाऊन पुस्तकांच्या वाचनांची सवय जडलेल्या तास नसला की विद्यार्थ्यांचे पाऊल आपोआप ग्रंथालयाकडे वळते. रोज सकाळी उत्तम नाश्ता करण्याची सवय असणारा परक्या गावात गेल्यानंतर प्रथम चांगल्या हॉटेलची विचारणा करतो. 6. सामाजिक प्रेरणा. सामाजिक जीवनात स्वतःचे स्थान, दर्जा, प्रतिष्ठा समाजप्रिय मनुष्याला इतक्या महत्त्वाच्या वाटत असतात की त्यामुळे तो मनुष्य या सर्व गोष्टींसाठी कधी कधी तर मनाविरुद्धही वागत असतो. प्रतिष्ठेच्या हव्यासापोटी सर्व प्रकारे दान देऊन आपल्या नावाच्या प्रसिद्धीसाठी तो संधीच पाहत असतो. 10 वर्षांपूर्वी स्वतःचा टुमदार बंगला, गाडी, दूरदर्शन संच असणे ही प्रतिष्ठेची बाब मानली जात असे. आज ती काही जणांना तरी आवश्यक गोष्ट झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती वेगळ्या पुस्तिकांत आलेली आहे. मनःस्थिती, अर्थपूर्णता, मनोन्यास, हेतू, ध्येय, वैयक्तिक अनुभव, स्वभाव व कल या घटकांचा प्रभाव कमी व अधिक प्रमाणात अवधानावर होत असतोच. 1.2.4. अवधानाचे प्रकार. अवधानाचे प्रमुख तीन प्रकार आहेत. अनैच्छिक अवधान, ऐच्छिक अवधान, स्वाभाविक अभ्यास अवधान. क. अनैच्छिक अवधान. एखाद्या उद्दीपकाकडे लक्ष देण्याची इच्छा नसतानाही व्यक्ती त्या उद्दीपकातील काही महत्त्वपूर्ण ठळक वैशिष्ट्यांमुळे त्या उद्दीपकाकडेच लक्ष देते. बाह्य उद्दीपक, त्याचे स्वरूप, प्रकार यावर या स्वरूपाचे अवधान पूर्णतः अवलंबून असते. उदाहरणार्थ, मुंबईसारख्या शहरात महाविद्यालयातील वर्गातील विद्यार्थी व्याख्यात्याच्या व्याख्यानाकडे लक्ष देत असतो, पण प्रचंड आवाज ऐकू आल्यास त्याकडे विद्यार्थ्यांचे लक्ष आपोआप खेचले जाते, त्याची इच्छा असो वा नसो. उद्दीपक वैशिष्ट्यामुळे हे घडते. हे एक प्रकारे प्रारंभिक अवधान असून ती अवधानाची प्राथमिक अवस्था आहे. हे अवधान अनात्मप्रेरित असते. त्यासाठी प्रयत्न करावे लागत नाहीत. आपोआपच त्या उद्दीपक वस्तूतील तीव्रता इत्यादी गुणवैशिष्ट्यांमुळे त्याकडे लक्ष खेचले जाते. या अवधानात बाह्य उद्दीपकाचे प्राबल्य असते. ख. ऐच्छिक अवधान. एखाद्या गोष्टीकडे, वस्तूकडे, उद्दीपकाकडे हेतुपूर्वक प्रयत्न करून अवधान देणे म्हणजे ऐच्छिक अवधान होय. ऐच्छिक अवधानात प्रयत्नपूर्वक इच्छा निर्माण करून तर कधीकधी मनात नसतानाही सहेतुकपणे लक्ष देण्याची क्रिया घडते. अर्थात यासाठी व्यक्तीची तीव्र इच्छा, प्रेरणा, अभिरुची, गरज, ध्येय हे महत्त्वाचे आहेत. उदाहरणार्थ, अभ्यासाची इच्छा नसतानाही विद्यार्थ्यास परीक्षेत पास होण्यासाठी त्याने घेतलेल्या विषयाचा अभ्यास मनाविरुद्ध करावाच लागतो. प्रयत्न करून हेतुपूर्वक अभ्यासावर अवधान केंद्रित करावेच लागते. त्यामुळे ध्येयप्राप्तीची, समाधानाची बाब महत्त्वाची असते. पुष्कळदा आपली अभिरुची, इच्छा असते, त्यानुसार त्या संबंधित क्षेत्राकडे लक्ष दिले जातेच. वाचनाची ओढ असणाऱ्यास वाचनालयात जाऊ अभ्यास पुस्तके घ्यावीत हे सांगावे लागत नाही. ऐच्छिक अवधान हे आत्मप्रेरित असून ते कष्टसाध्य असते. अवधानाची ही दुसरी अवस्था आहे. व्यक्तीला इच्छेनुसार गोष्टीकडे लक्ष देणे जरुरीचे व अपरिहार्य असते. त्यासाठी व्यक्ती कितीही कष्ट करण्यास तयार असते. उदाहरणार्थ, प्रबंध सादर करावयाचा आहे हे ठरल्यावर त्यात आवड, अभिरुची निर्माण करून वाटेल ते कष्ट करून, प्रयत्नांची पराकाष्ठा करून एखादा प्राध्यापक PhD ही पदवी संपादन करण्यात यशस्वी होतो. ऐच्छिक अवधानात जाणीवपूर्वक प्रयत्न व तीव्र इच्छाशक्ती लागते. ग. स्वाभाविक अभ्यास अवधान. या प्रकारच्या अवधानात सवय हीच महत्त्वाची होऊन बसते. एकदा सवय झाली की ती व्यक्ती प्रयत्न न करताही त्या उद्दीपकाकडे, गोष्टीकडे स्वाभाविकपणे लक्ष देतेच. या उच्च अवधानाच्या अवस्थेत इच्छापूर्वक प्रयत्न करण्याची गरज पडत नाही. ते विनासायास होते. स्वाभाविक अवधानात व्यक्तिगत आंतरिक घटकांचा प्रभाव महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ, नियमितपणे अभ्यास करण्याची सवय जडलेल्या विद्यार्थ्यास अभ्यास करण्यास सांगावेच लागत नाही.
हा विद्यार्थी तासांना नियमित हजर असतो, टिपणे घेत असतो, फावला वेळ असेल तर वाचनालयात जाऊन अभ्यास करीत बसतो, घरी नियमितपणे अभ्यास करतो. अभ्यास कर हे सांगण्याची गरज पडत नाही, ती त्याची स्वाभाविक सहज सवयच असते. तो अभ्यासातही एकाग्र होत असतो. आवड व सवय यामुळे त्याचे अवधान केंद्रित होते, ते अभ्यासत असते. ही अवधानातील उच्च पायरी आहे. याशिवाय अवधानाचे तात्कालिक व संपादित अवधान, विश्लेषणात्मक व संघटनात्मक अवधान, वेदनिक व काल्पनिक अवधान हे तीन प्रकार आहेत. ते फक्त लक्षात ठेवले तरी ते चालतील, कारण प्रमुख तीन प्रकारांमध्ये यांचा तसा समावेश होऊ शकतो. 1.4. सारांश. अवधानाची लक्षणे लक्षात घेऊन असे म्हणता येईल की अवधान ही एक वाहक गतिमान क्रिया आहे. एका गोष्टीवर दीर्घकाळ लक्ष केंद्रित करणे अशक्य आहे. अवधानाच्या केंद्रस्थानी सतत नवनवीन गोष्टी येतच असतात. स्थिर अवधान असू शकत नाही. अवधानाच्या कक्षेत येणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टींवर अवधान दिले जाते. त्यात गतिमानता असते, बदल असतो. क्रिकेटची मॅच पाहताना क्रीडांगणावर खेळाडूकडे सतत लक्ष फिरत असते. कधी गोलंदाजाच्या चेंडूकडे तर कधी बॅटने चेंडू मारणाऱ्या खेळाडूकडे तर कधी चेंडूचा झेल कौशल्याने टिपणाऱ्या खेळाडूवर. अशा वेळी शेजारी कोण बसले याकडे लक्ष नसते. म्हणूनच अवधानाच्या या क्षेत्रात अवधान सतत फिरत असते, गतिमान असते असे म्हणतात. अवधानाचा अभिरुचीशी असणारा घनिष्ठ संबंध लक्षात घेता अवधान म्हणजे व्यक्त अभिरुची व अभिरुची म्हणजे सुप्त अवधान असे समीकरण मांडण्यात येते, पण हे खरे नाही. अनेकदा अभिरुची नसतानाही इच्छेविरुद्ध काही गोष्टींकडे लक्ष द्यावे लागते. वरील सर्व घटकांचे वर्णन हे व्यक्तिनिष्ठ स्वरूपाचे आहे. त्यांतील काही अस्थायी आहेत तर काही स्थायी आहेत, परंतु अवधान आकर्षित करणारे ते घटक निश्चितच महत्त्वाचे आहेत. त्यात व्यक्तिसापेक्षता असते. दूरदर्शन संच विकत घ्यावयाचा आहे हे ठरविल्यानंतरच निरनिराळ्या दुकानांमध्ये जाऊन आपण अनेक दूरदर्शन संच पाहतो व एखादा विकत घेतला की मग त्या दुकानाकडे वळतही नाही.